आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जतमध्ये मोफत शासकीय दाखले वाटप शिबिर यशस्वी. शासकीय दाखले वाटप शिबिरामध्ये चारशे लाभार्थ्यांनी घेतला सहभाग. आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन व तहसील कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जतमध्ये मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी एकाच छताखाली सर्व प्रकारचे शासकीय दाखले व सेवा उपलब्ध करून देणारे हे बहुउद्देशीय शिबिर सर्वांसाठीच खूप महत्त्वाचे ठरले आहे. त्यामुळे तालुक्यातील विद्यार्थी व सर्व स्तरांतील नागरिकांनी मिळून सुमारे चारशे जणांनी उपस्थिती लावून या सुवर्ण संधीचा लाभ घेतला. कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी मनोहर थोरवे, सुनील रसार, अरुण देशमुख, प्रसाद थोरवे, संकेत भासे, अभिषेक सुर्वे, विजय मांडे, विलास श्रीखंडे, रमाकांत जाधव, सुदेश देवघरे, संजय मोहिते, हर्षल मोरे, दर्शन गायकवाड, अनुप साबणे, महेंद्र निगुडकर, समीर चव्हाण, दिनेश कडू, प्रदीप वायकर यांसह नायब तहसीलदार सचिन राऊत, गोविंद कौठुंबे, आशा म्हात्रे, संतोष जांभले, वैशाली पाटील, शीतल मोरे, पार्वती वाघ आदी महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी वर्गासह शिवसैनिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करून तात्काळ सेवा मिळाव्यात ह्या उद्देशाने ह्या शिबिराचे आयोजन कर्जतमधील रॉयल गार्डनच्या सभागृहात करण्यात आले होते. त्या दरम्यान या शिबिरात दहावी आणि बारावीचे विद्यार्थी व नागरिकांना जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल, नवीन आधार कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मदतीसाठी कागदपत्रे, किसान कार्ड आदी प्रकारचे शासकीय दाखले वाटप करण्यात आले. तर अशा प्रकारच्या शासकीय शिबिरांमधून विद्यार्थी, नागरिक व महिला वर्गाला सर्व प्रकारची शासकीय सेवा सहजपणे एकाच ठिकाणी उपलब्ध होत असताना कागदपत्रांची योग्य ती पूर्तता पूर्ण केल्यास तात्काळ शासकीय दाखले वाटप केले जातात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्य नागरिक व विद्यार्थी वर्गाच्या वेळेची बचत होत असते. म्हणूनच अशा प्रकारचे उपक्रम सर्वांसाठीच फायद्याचे ठरतात, असे तहसीलदार धनंजय जाधव यांनी सांगितले.
आज आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आणि कर्जत तहसील प्रशासनाच्या वतीनं आज हा सुंदरसा उपक्रम येथे दाखले वाटप शिबिराचा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे. आतापर्यंत जवळपास साधारणतः एक वाजेपर्यंत जवळपास अडीचशे ते तीनशे अर्ज प्राप्त झाले असून विविध उत्पन्नाचे दाखले, शासकीय योजनांच्या संदर्भातली माहिती, डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणा किंवा इतर दुरुस्ती म्हणा, या सगळ्या गोष्टींच्या दाखल्यासंदर्भात अर्ज प्राप्त झालेपासून काही दाखले संध्याकाळपर्यंत त्यांना सुपूर्त त्यांच्याकडे केले जाणार आहे आणि काही दाखल्यांची प्रोसेस पूर्ण करून व्हेरिफिकेशन करून ते दाखले त्यांना दोन ते तीन दिवसात त्यांच्याकडे सुपूर्त केले जातील. अजूनही चार वाजेपर्यंत वेळेचा अवधी आहे. मी जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे आवाहन करू इच्छितो की चार वाजेपर्यंत जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा, या शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून प्रवेश प्रक्रिया घेत असताना आणि अन्य योजनांचा लाभ घेत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल. मी मनपूर्वक कर्जत तहसील प्रशासनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानतो. त्यांच्या सहकार्यानेच आणि त्यांच्या पुढाकाराने खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असलेले काम समाजापर्यंत पोहोचवावे आणि समाजासाठी जास्तीत जास्त त्याचा उपयोग व्हावा या हेतूने सुद्धा आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन काम करत आहे. त्याबद्दल सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.
सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कर्जत तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा शासकीय दाखले वाटपाचा शिबिर आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे करत आहोत. प्रामुख्याने दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागल्यानंतर मुलांमध्ये उत्पन्नाचे दाखले असतील, अनेक डोमेशियल सर्टिफिकेट असतील, अशा अनेक दाखल्यांची आवश्यकता नवीन ॲडमिशन घेण्यासाठी मुलांना भासत असते आणि हे दाखले आमदार साहेबांच्या माध्यमातून एका छताखाली मिळावे म्हणून आज रॉयल गार्डन येथे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज हा आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद कर्जतमधील युवकांचा, युवतींचा आज या शिबिराला मिळत आहे. सन्माननीय या मत या कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव साहेब यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं आणि सर्व तहसीलची टीम असेल, आमची फाउंडेशनचे सर्व स-, सर्व टीम असेल, यांच्या माध्यमातून दाखले वाटपाचं आणि दाखल्याच्या संदर्भात लागणारे फॉर्म असतील, त्याचे डॉक्युमेंट असतील, या भरून घेण्याचं काम आमच्या सर्व या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद युवकांच्या माध्यमातून मिळत आहे. आमदार साहेबांच्या माध्यमातून असे उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो आणि असेच लोकोपयोगी जे उपक्रम आहेत हे येत्या काळामध्ये सुद्धा आम्ही राबवत राहू अशी या ठिकाणी मी, अ, एक ग्वाही देतो.